मित्रांनो, गोपीचंद पडळकर म्हणले होते की आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून दाखवतो. मग आता सर्व एस टी कर्मचाऱ्यांना प्रश्न पडला आहे की आता सत्ता कोणाच्या पक्षामध्ये आहे? गोपीचंद पडळकरांच्याच ना. मग आता वेतन आयोग लागू करायला काय हरकत, करायला पाहिजे. सरकारने एस टी महामंडळाबाबत एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे एस टी महामंडळाच्या ज्या सर्व जागा आहेत त्या बी ओ टी तत्वावर विकसित करण्यासाठी भाडे तत्वावर देणार आहेत. अशा प्रकारचा साठ वर्षाचा करार या सरकारने केलेला आहे. म्हणजे ज्या एस टी महामंडळाच्या जागा आहेत ते साठ वर्षाकरता खाजगी मालकांच्या होणार. या गोष्टीला विरोध देखील करण्यात आला, परंतु हे सरकार हे कोणाचंच ऐकत नाही. जे त्यांना करायचं आहे ते करतच राहणार. कामगार संघटनेने चांगलं काम केलं आहे म्हणून त्यांचा कामगार मेळावा सोलापूरमध्ये होत आहे. चांगलं काम झालं आहे असं म्हणावं तर बहुतांश एस टी कर्मचारी हे नाराज आहेत. एस टी महामंडळाने दुसरा एक मोठा निर्णय घेतला आहे की एस टी बस जर अस्वच्छ आढळली तर त्याचा दंड हा आगार प्रमुखांना द्यावा लागेल. अशा प्रकारची बातमी आता पेपरमध्ये आलेली आहे. बहुतांश एस टी कर्मचाऱ्यांना अशा प्रकारचे पत्र देण्यात येत आहे, ज्यामध्ये त्यांची पगार किती वाढली आणि त्यांचे इन्क्रीमेंट प्रत्येक वर्षी लागून दोन हजार चोवीस रोजी त्यांची पगार किती झाली हे या पत्रानुसार एस टी कर्मचाऱ्यांना कळवले जाते. काही विभागांमध्ये पेनने लिहून अशा प्रकारचे पत्र देत आहेत, परंतु बहुतांश विभागामध्ये हे छापील पत्र एस टी कर्मचाऱ्यांना देण्यात येत आहे, ज्यामध्ये क्लिअर उल्लेख आहे की त्यांची पगार किती वाढलेली आहे. ज्या विभागामध्ये पेननं लिहिलेले दरपत्रक देण्यात येत आहे त्या कर्मचाऱ्यांना थोडंसं समजण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत, कारण लिपिक कर्मचाऱ्यांचे अक्षर काही कर्मचाऱ्यांना कळत नाही. त्या कर्मचाऱ्यांची विनंती आहे की आम्हाला देखील छापील वेतन निश्चितीचे पत्र मिळावे. असे असले तरी काही विभागांमध्ये हे पत्रक अजून देखील मिळालेले नाही. काही कर्मचारी बोलत आहेत की हे पत्र मिळून काय फायदा, जेव्हापासून पगारवाढ मान्य करण्यात आली तेव्हापासूनचा फरक एस टी कर्मचाऱ्यांना लवकर द्यावा अशी विनंती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एस टी कर्मचारी करत आहेत.